क्षीरसागरापर्यंत आपण येणं केलं.
सुकेशी, जो शब्द आम्ही आमच्या पिताजींना आणि आमच्या काकांना दिला तो शब्द आम्हाला इथं परिपूर्ण करायचा आहे.
हो, एवढंच नाही तर सेनेचे गटनायक म्हणून आम्ही या सेनेपुढे उभे राहिलो.
निश्चित.
मग यावेळी मागचा पुढचा विचार न करता या क्षीरसागराची देवता म्हणजे वैकुंठीचा नारायण, त्याच्या चरणी नतमस्तक व्हा आणि मनी असणारी इच्छा त्यांच्यासमोर प्रदर्शित करा.
निश्चित. सुंदर क्षीरसागरी विराजमान हे वैकुंठीच्या देवते, आज तुम्हा दोघांच्या चरणी शतशः प्रणिपात, शतशः प्रणिपात, शतशः प्रणिपात.
कल्याण कल्याण.
तुमच्या उभयतांच्या या सुकेशीचा शतशः
आणि मिश्र केशीचाही शतशः प्रणिपात.
सदैव कल्याण.
आम्ही आपल्याला काही सूचित करू इच्छितो.
काय बरं?
काय माहितीये का, का कोण जाणे कोणत्या हेतून, कोणत्या अपेक्षेनं, कोणत्या इच्छेनं या इथपर्यंत आले.
अगदी.
काय माहितीये का, स्त्रीचं मन हे स्त्रीच जाणू शकते.
हो
तेव्हा तुम्हीच पुढाकार घ्या आणि विचारा म्हटलं त्यांना.
स्वामी, आतापर्यंत वेळोवेळी देवतांना सळो की पळो करून सोडण्यासाठी दानवांनी आपली युती निर्माण केली.
अगदी
त्या त्यावेळी या मातेचं सहाय्य घेऊन त्यांच्या मनात असणारा अहंकार दूर करण्यासाठी तुम्ही मला पुढे घालविण्यासाठी तयार झाला आणि तेच कर्तव्य मी वेळोवेळी केलं आणि सहाय्य केलं. पण आज यांची इच्छा जर का मी पूर्ण करावी असं जर का तुमचं अभिवचन असेल तर तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या.
मर्यादेचं उल्लंघन करू नका.
अगदी पूर्णपणे या विश्वाची लक्ष्मी माता आहे आणि मर्यादेचं उल्लंघन आतापर्यंत कधीही माझ्याकडून घडलं गेलं नाही, याची पूर्ण कल्पना तुम्हाला आहे.
चला. मान्य अगदी
आश्चर्य तुमच्या बाबतीत.
कुठल्या गोष्टीचा आहे?
तुम्ही नमस्कार करण्यासाठी तयार झालात, पण तुमच्याकडे भिरभिरत्या नजरेनं मी पाहते.
हो.
आजच्या दिनी या देवतेपर्यंत तुमचं आगमन झालं, पण नमस्कार केला तर आशीर्वाद मिळाला, पण तुमच्या मनात कोण इच्छा निर्माण झाली आणि म्हणून हाती शस्त्र घेऊन आमच्यासमोर तुम्ही उभे ठाकला आहात.
मान्य.
आम्हाला कळेल का?
इच्छा फक्त मनाच्या ठिकाणी आम्हा दोघांच्या फक्त एकच आहे.
एकच
एकच इच्छा, ती एकच इच्छा आम्ही दोघंही घेऊन आज आपणापर्यंत आलो. इच्छा फक्त एकच, आमचे काका हेतू आणि आमची पितृदैवता प्रहेतू या दोघांच्या इच्छेसाठी आम्ही त्यांच्या कन्या इथवर आलो.
अशी कोणती इच्छा? त्यांच्या इच्छेसाठी तुम्ही इथपर्यंत आलात.
त्यांच्या इच्छेसाठी आम्ही इथपर्यंत आलो. इच्छा त्यांची फक्त आहे या साऱ्या त्रिभुवनावर अधिराज्य गाजवायचं आहे आणि त्यांच्या या साऱ्या कार्यात आम्ही त्यांच्या दोन्ही कन्या त्यांना सहाय्य इथं करतोय.
कोणती? शाबास, मी तुम्हाला धन्यवाद देते.
हा,
तुमच्या इच्छेला सुद्धा मी धन्यवाद देते. याच्या मुळाशी कारण काय माहितीये का?
कुठलं कारण?
मुलगा किंवा कन्या जन्माला आल्यानंतर आई बापाचं नाव उज्ज्वल करणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आणि पुत्राचं कर्तव्य बापाच्या पश्चात बापाची सारी धुरं त्यांनी सांभाळायला हवी. पण आणि कन्येनं पराचं धन म्हटल्यानंतर पराग्रही जाऊन संसार करून त्या एका पुरुषाचं जीवन उज्ज्वल करून मातृत्व सुखाकडे वळून स्त्री जन्माचं सार्थक करणं हे स्त्रीचं आद्य कर्तव्य ठरलं जातं. पण असं न करता तुम्ही सांप्रत काय केलात? तुमच्या पितृदेवतेला सहाय्य करण्यासाठी तुम्ही तयार झाला.
निश्चित
पण वास्तविक मला तरी असं वाटतंय, तुमची इच्छा जरी योग्य असली तरी तुमच्या बापाची इच्छा मात्र अयोग्य आहे.
काय
हे सांप्रत याची कल्पना तुम्हाला का नाही? हे तुम्ही का जाणून घेऊ शकला नाही?
आहे, प्रत्येक गोष्टीची कल्पना इथं आहे आम्हाला.
मग
अगं, विश्वाच्या ठिकाणी मुली म्हणून आम्ही दोघं जन्माला आलो.
होय,
आमच्या पितृदेवतेनं आमच्या लहानपणापासून आतापर्यंत आम्हाला वाढवीत असताना जे जे संस्कार घडविले, ज्या ज्या यातना केल्या, या प्रत्येक गोष्टीची कल्पना आम्हाला आहे. आणि त्याच आमच्या पितृदेवतेच्या मनात इच्छा निर्माण झाली की या साऱ्या त्रिभुवनावर अधिराज्य आपलं गाजवावं. मग त्या आमच्या पितृदेवतेच्या इच्छेसाठी कन्येच्या नात्यानं आम्ही दोघांनी का नको स्वतःला का?
याच्या मुळाशी कारण आहे या त्रिभुवनाची सत्ता म्हणजेच स्वतःच्या जीवनाचा सर्वनाश होईल. कारण ज्या कुळात त्यांनी जन्म घेण्याचं कर्तव्य केलं ते कुल सतेज ठेवण्यासाठी काही त्यांचे पूर्वजांनी सुद्धा देवतांवर आक्रमण करून या विश्वाचं सारं अधिराज्य मिळविण्याची कल्पना त्यांच्या मनाच्या ठिकाणी होती. पण त्या त्यावेळी या विश्वाच्या ठाई त्यांची इच्छा अयोग्य असल्या कारणानं शेवटी सर्वनाश होऊन स्वतःच्या दुर्दैवाला दोष देण्याचा प्रयत्न करू लागले. मग तुम्ही तुमची पितृदेवता जर का या त्रिभुवनाची सत्ता मिळविण्यात पाहत असताना तुम्ही जर का त्यांना समजून सांगितलं असता तर त्याही पेक्षा मला आनंद झाला असता. कारण तुम्ही कन्या आहात. कन्या म्हटल्यानंतर 42 कुळांचा उद्धार करते आणि 42 कुळांचा उद्धार करत असताना तीन तत्वानं ती नटलेली आहे. सेहन सुभार्या, कारिण सुभगिनी आणि भोजनासी माता. या तीन तत्वाला जर का तुम्ही जागला असता तर त्याहीपेक्षा महान महत्व तुमच्या जीवनात राहिलं असतं. पण आज बापाच्या कृतीला बापाला सहाय्यभूत होण्यासाठी तुम्ही आलात. माझी एकच तुम्हाला विनंती आहे, अशी चला तुमच्या पितृदेवतेला समजून सांगण्याचा प्रयत्न करा आणि सुंदर अशा तऱ्हेचा तुम्हाला साजेल शोभेल अशा तऱ्हेचा वर पहा आणि सुखी संसाराची स्वप्न उराशी बाळगा आणि संसार थाटा.
आई,
त्यातच तुमचं हित आहे, त्यातच तुमचं नाव लौकिक आहे.
आतापर्यंत ज्या ज्यावेळी विश्वावर संकट आले त्या त्यावेळी नाना तऱ्हेचा अवतार तू धारण केले, हाती शस्त्र घेतलं आणि त्यांचा संहार करण्यासाठी तू तत्पर ठरली.
अगदी का नाही?
मग त्याप्रमाणे आमच्या पितृदेवतेची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी आम्ही दोन्ही कन्या झटलो तर आमचं काय चुकलं या?
हे बाळे, या विश्वाच्या मातेनं अनेक अवतार धारण केले, त्या त्या वेळी साह्यभूत झाली आणि या विश्वावर आलेलं संकट दूर केलं. याचा अर्थ विश्वावर संकट आलं होतं ते देवता या नात्यानं मी ते दूर करण्याचं कर्तव्य केलं. तुमच्या बापांवर संकट आलं नव्हतं तर तुमच्या वडिलांना ध्यास लागला, या विश्वाची त्रिभुवनाची सत्ता मिळविण्याची आस लागली. या त्रिभुवनाचा सत्याचा अधिकारी होऊन स्वार्थ मनात निर्माण झाला. हा स्वार्थ म्हणजे नाशास कारणीभूत ठरला जातो.
आई, विश्वाच्या ठिकाणी आमच्या पितृदेवतेच्या मनाच्या ठिकाणी आणि आमच्या काकाच्या मनाच्या ठिकाणी त्रिभुवनाच्या साम्राज्यावर अधिकार गाजवण्याचा स्वार्थ हा निश्चित निर्माण झाला, हे आम्ही सुद्धा जाणतोय.
होय, मग जाणत असताना तुम्ही त्यांच्या समवेत त्यांना साथ देऊन तुमची पावलं पुढं का रोखण्याचं राखण्याचं कर्तव्य करतात?
याच्या हे मुळाशी कारण
त्यांची पावलं तुम्ही मागं का रोखू शकला नाही?
तर विश्वाच्या ठिकाणी आई पुत्र आणि कन्या या दोघांमध्ये महत्व मिळतं ते सदैव पुत्राला मिळतं, कन्येला कधी महत्व मिळतच नाही.
होय होय,
कारण कन्या म्हणजे हे तुझं रूप आहे, हे विश्वाला जरी ठाऊक असलं तरी सुद्धा पुत्रापेक्षा कन्येला कधी महत्व नाही.
अगदी.
आणि सदैव विश्वाच्या ठिकाणी पराक्रम गाजले ते पुरुषांनी पुत्रांनी गाजविलं, पण त्या पराक्रमांच्या मध्ये पराक्रमी असून सुद्धा स्त्रिया सदैव मागे राहिल्या. आणि तेच पराक्रमी आयुष्य आम्हा स्त्रियांना गाजवायचं आहे. तर विश्वाच्या ठिकाणी स्त्री चूल आणि मूल एवढ्या मर्यादेत राहू शकत नाही, तर ती एक वीरांगना आहे, ती एक योद्धी आहे आणि स्वतःच्या हाती तारणी घेऊन विश्वाच्या ठिकाणी एका योद्ध्याप्रमाणे चूल आणि मूल एवढ्या पुरती मर्यादित न राहता ती सुद्धा इतरांसाठीच का स्वतःसाठी थकू शकते.
बाळे, स्वतःसाठी झटणं ही तुझी इच्छा अगदी योग्य आहे, पण हाती शस्त्र घेऊन या विश्वाला पटवून दाखविणं हा तुझ्या मनात असणारा निव्वळ गैरसमज आहे.
काय होय ना? गैरसमज का आई?
कारण स्त्री म्हटल्यानंतर त्या स्त्रीनं शस्त्र हाती घेऊन मी स्त्री आहे हे जगाला आदर्शवत करणं हे स्त्रीचं कर्तव्य नव्हे. मी म्हणूनच म्हटलंय, शयनसु भार्या आणि कारिणसु भगिनी आणि भोजनाती माता, या तीन रूपानं त्या स्त्रीनं आपल्या जीवनात विश्व चराचराच्या ठाई आदर्श ठेविला. प्रत्येक यजीवत प्राणी मात्राला नव्हे तर प्रत्येक पुरुषाला त्या स्त्रीचं महत्व अखिल विश्वाला माहित आहे. कारण या विश्वाच्या पाठीवर जर का स्त्री नसेल तर पुरुषाला महत्व नाही आणि पुरुष नसेल तर या स्त्रीला महत्व नाही. ही नाती या विश्वाच्या पाठीवर कुणीही खोडू शकत नाही.
आतापर्यंत याच नात्यासाठी झटण्याचं कर्तव्य आम्ही करतोय, पण तू मात्र तुझ्या जीवनात काय केलं हे मी सांगायला नको. अरे स्वतःच्या बहिणीला त्या तपस्व्याच्या गळीत कंठी मारिलस आणि त्याच्याशी संसार करायला लावलास. पण त्या तपस्व्यानं काय केलं? तिचा सुद्धा त्याग केला. अरे स्वतःच्या बहिणीचा तू विचार केला नाही, तिचा आमचा काय तू विचार करणार?
शाबास. <laughs> म्हणजे शेवटी तू फिरून माझ्या बहिणीच्या बाबतीत आलीस. अगं हा तर आदर्श आहे, हे तर संस्कार आहे.
आई
कारण तू काय म्हणालीस, ज्यांच्याशी मी त्यांचं लग्न करून देण्याचं कर्तव्य केलं त्यांनीही तिला धिक्कारिलं. ही माझ्या बहिणीची शहाणपण होती, कारण तिच्यावर आई बापानं केलेले संस्कार, त्या संस्काराचं तिनं जतन केलं नाही, त्या संस्कारात ती वागली नाही.
शहाणपण
आई बापाच्या मुखातून निघणारे शब्द तळहाताच्या फोडाप्रमाणे झेलले नाही आणि म्हणून तिच्या जीवनात ती कृती आली. त्याला दोष माझा नाही.
म्हणजे आई, तू तुझ्या स्वतःच्या आई वडिलांची यावेळी संस्कार झाले नाही असं तू म्हणते?
अगदी संस्कार होते, पण त्या संस्काराचं तिनं जतन केलं नाही, कोणत्या तऱ्हेने उपयोग करावा याचं आचरण केलं नाही, म्हणून ती वेळ तिच्या जीवनात आली.
अगं पण माते स्वतःच्या भगिनीला त्या पिंपळ वृक्षावर ठेविलास आणि तू मात्र या वैकुंठी नारायणाबरोबर संसार करण्यासाठी तत्पर ठरली.
अगं यालाही कारण आहे.
पण त्या भगिनीचा विचार जर क्षणभर केला असता तर तुला नात्याचं महत्व कळलं असतं. या अर्थी तुला नात्याचं महत्व समजलंय असं मी तरी म्हणेन.
अगं माझ्या नात्याचं महत्व तुम्हाला समजून घेऊन तुम्हाला काय साध्य करायचंय?
एकच
अगं माझं नातं या विश्वाच्या चराचराच्या ठिकाणी काय आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जिथं अवदसा आहे तिथं लक्ष्मीचं वास्तव्य कधी नाही, आणि जिथं लक्ष्मी आहे तिथं अवदसेचं वास्तव्य नाही. म्हणून त्याच वृक्षाच्या ठाई माझ्या भगिनीला स्थान देण्याचं कर्तव्य केलेलं याची कल्पना निश्चितच तुला नसेल. बापापर्यंत जा आणि त्याची कल्पना करून घे. जर का अवदसा या विश्वाच्या ठाई क्षणभर तुम्हाला निर्माण झाली आहे, अर्थात तीच कृती तुम्ही तुमच्या जीवनात रोखण्याचं कर्तव्य करा आणि माघारी चला.
एकच यावेळी आम्हाला नातं टिकवायचं होतं
आई, मागे घडलेला भूतकाळ आमच्या पितृदैवतेकडून आम्हाला विचारण्याची गरज नाही, कारण यावेळी इथं आम्ही आलो ते आमच्या पितृदैवतेच्या आणि आमच्या काकांच्या उत्कर्षासाठी.
उत्कर्षासाठी
निश्चित त्याच्या गोष्टीसाठी त्यांनी जी पावलं पुढे टाकली त्या त्यांच्या प्रत्येक कार्यात सहकार्य करण्यासाठी आम्ही त्यांच्या दोन्ही कन्या पुढे आलो
आणि
काय ग?
आणि
हेच नातं आम्हाला अखंड चिरकाल टिकवायचंय.
शब्द दिला आम्ही त्यांना.
क्षणभर तुझ्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दांना मला हसू येऊ लागलं. अगं आत्ताच म्हणालीस हाती तारडी घेऊन मला या विश्वाच्या ठिकाणी प्रतिकार करण्यासाठी तुमचं आगमन इथपर्यंत झालं का? तर मुलगा या विश्वाच्या ठाई बापाला साह्यभूत होतो आणि बापाला साह्यभूत झाल्यानंतर त्याचं जगविख्यात नाव लौकिक होतं. हे तुमच्या मनात कुठंतरी निर्माण झालं आणि तेणे करून तुम्ही हाती शस्त्र घेऊन बापाला सहाय्य करून तुमच्या विश्वात नाव मिळविण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात. ही तुमच्या मुखातून निघणारी वाणी होती. क्षणार्धात वाणीत बदल का होतोय?
आई, मागे पडलेल्या भूतकाळाकडे लक्ष आमचं आता नाही, लक्ष फक्त आहे तो पुढील भविष्याकडे आमचा. आणि त्या भविष्याच्या पूर्ततेसाठी आम्ही इथं आलो ते आमच्या पितृदैवतेच्या आणि काकांच्या आज साऱ्या त्रिभुवनावर अधिराज्य गाजवण्यासाठी.
मग त्यांना जर का सहाय्य करण्यासाठी तुम्ही आला असाल तर अजूनही तुमच्या जीवनात मी लीनतेच्या शब्दाने सांगते, याला कारण आहे, जीवनात करून ठेवा. राखावी बहुतांशी अंतरे भाग्य येईल तदनंतरे. इतरांची मन जिंकल्यानंतर, देवतांचा आदर भक्ती मार्गाने केल्यानंतर निश्चितच जीवनात भाग्य आपल्या चरण चालीनं येतं. या विश्वाची सत्ता मिळविण्यापेक्षा स्वतः भक्ती मार्गानं सत्ता आपल्यासमोर येऊन उभी ठाकली पाहिजे. या विश्वाच्या मातेचं मूर्त स्वरूपाचं दर्शन घेण्यापेक्षा तुमच्या भक्तीत सामर्थ्य असायला हवंय, भक्तीत तेज असायला हवंय, भक्तीत लीनता असायला हवी, जेणेकरून त्या भक्ती मार्गानं ही विश्वाची माता तुमच्यापर्यंत उत्तीर्ण व्हायला भाग पडायला हवं.
आई,
माते,
ही जर का तुम्ही भक्ती केला तर या विश्वाच्या ठिकाणी नाव लौकिक व्हायला वेळ लागणार नाही.
तू सहज बोलून घेईस. भक्तीचा आचरण तुमच्या जीवनात केला असाल तर ही मूर्तिमंत देवता तुमच्या नेत्रासमोर उभी ठाकली असती.
अगदी
पण या विश्वाच्या ठिकाणी तुला भृगुनंदिनी म्हणून ओळखलं जातं. रूपीचा भृगूचा कुसवा धन्य करण्यासाठी तुझा जन्म झाला.
अगदी
मग असं असताना शुक्राचार्य तुझे कोण?
<laughs> मला बंधू आहे.
होय ना?
हो
मग त्या बंधूला देव गुरु पदापासून वंचित ठेवलं गेलं, याचा कधी विचार तू केलास?
केलं ना.
याचा जाब कधी या देवतांना तू विचारलास?
<laughs> का म्हणून कशासाठी? कारण प्रत्येक गोष्टीला मेधा मर्यादा कक्षा आहे आणि वेळेचं बंधन आहे. प्रत्येकानं वेळेचं बंधन जर का पाळलं असेल तर आपलं इच्छित साध्य व्हायला क्षणार्धात वेळ लागणार नाही. आता माझ्या भाऊरायाला जिथं वेळेचं बंधन कळलं नाही तिथं मी काय करणार आहे? मी का म्हणून प्रतिकार करणार आहे? कारण त्याला जर का देव दरबाराच्या ठिकाणी लागलेली पैज होती त्याप्रमाणे जर का त्यानं जिंकण्याचा प्रयत्न वेळीच जाऊन केला असता तर ती वेळ त्याच्यावर आली नसती.
पण देव दरबारी साऱ्या देवता उपस्थित होत्या, त्या ठिकाणी तू सुद्धा असणार.
हो, अगदी.
मग यावेळी त्या देवताला थांबविण्याचं कर्तव्य तू का नाही केलं?
का म्हणून?
कारण तुझा बंधू होता, नात्याचं महत्व माते तुला समजू शकलं नाही. मग या विश्वाच्या ठिकाणी आम्हाला नात्याच्या गोष्टी तू तर सांगू नये
हे बाळे, नात्याचं महत्व तू मला शिकवण्याची गरज नाही. कारण ज्या माझ्या भाऊरायाला वेळेचं महत्व कळलं नाही त्या व्यक्तीला तिथं शासन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्याच्या कर्मानुसार त्याला ते शासन घडलंय, यात माझा दोष नाही.
असं तू म्हणते.
त्यानं जर का वेळीच हजर झाला असता तर ही कृती त्याच्या जीवनात आली नसती.
मग आम्ही आमच्या नात्यासाठी, आमच्या पितृदेवतेच्या स्वाभिमानासाठी झटण्याचं कर्तव्य करतोय, यात आमचं काय चुकलंय?
एकच तुमच्या बापाच्या मुखातून निघणारे शब्द आहेत. या विश्वाची त्रिभुवनाची सत्ता त्याला मिळवायचे. त्रिभुवनाची सत्ता या विश्वाच्या ठाई सहजासहजी कुणाला मिळत नाही. आणि मिळविण्याचा ज्यानं असा प्रयत्न केला असेल, देवदेवताची दाणादाण उडवून जर का स्वार्थ मनात असताना पूर्ण करण्याच्या उद्देशानं वागत असतील तर तो कधीही पूर्ण होऊ शकत नाही. तुम्ही जाऊ शकता.
आणि तो पूर्ण केल्यापासून आम्ही या ठिकाणाचा त्याग करून कुणाच्या माघारी जाणार नाही.
मुखातून निघणारे शब्द फुकाचे घालविण्यापेक्षा अजूनही विचार करा. जीवनात तुमच्या सत्य आहे. प्रत्येकानं विचार करून आपली पावलं उचलायला हवी. तुम्ही विवेकाची पावलं जागच्या जागी रोखण्याचं कर्तव्य करा. या मातेच्या स्वभावाची कल्पना तुम्हाला नाही. शांत चित्तानं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. ऐकण्यासाठी जर का तयार झाला तर त्यातच तुमचं हित आहे. नपेक्षा शेवटी पर्याय नाही.
आई, निर्णय जो आम्ही घेतला हा निर्णय आमचा शेवटचाच आहे.
काय
जे आमच्या पितृदेवतेला आणि आमच्या काकांना आम्ही शब्द दिला, हा शब्द आम्ही परिपूर्ण केला. त्या शब्दापासून माघारी आम्ही दोघंही आता कधी फिरणार नाही.
मग जर का तुम्ही दिलेल्या शब्दाला जागत असाल तर या विश्वासाठी ही माता तुमच्यासमोर उभी आहे. विश्वावर आलेलं अरिष्ट दूर करण्याचं कोण जाणे स्वरूपाची माते. कोण जाणे स्वरूपाची माते. कळे ना कळे कोण जाणे स्वरूपाची माते. कळे ना कळे शक्ती वाचुनी उडी जरी, शक्ती वाचुनी, शक्ती वाचुनी, शक्ती वाचुनी उडी जरी, इतर जनाना कळे, इतर जनाना कळे कोण जाणे स्वरूपाची माते. कळे ना कळे कोण जाणे स्वरूपाची माते. कळे ना कळे कोण जाणे स्वरूपाची माते. कळे.
शक्ती वाटुळी, शक्ती वाटुळी, शक्ती वाटुळी, युक्ती गती करे नाना करे नाना करे कोण जाणे नाकडे नाकडे कोण जाणे दुर्गती माझी, नाकडे नाकडे कोण जाणे दुर्गती माझी, नाकडे.
माय भवानी तुझे करू, माय भवानी तुझे करू, कुशीत तुझिया घेई देवा वाजून घे आई देवा. आहा तू विश्वासी रचली माया, तू शीतल छायेची काया, तू विश्वासी रचली माया, तू शीतल छायेची काया, तुझ्या दयेचा ओघ कंठित, तुझ्या दयेचा ओघ कंठित, दुरितया जाणे देवा वाचून घे आई.
सावधान, सावधान.
नारायणा नारायणा, तुझी लीला अपरंपार आहे भगवंता.
देव हे नटनटकी आहे. केव्हा कधी बोलावं केव्हा बोलू नये याचं पूर्णतः भान ठेवूनच आम्ही वागत असतो. कारण जसा समोर प्रसंग आहे त्या प्रसंगाला तसंच सुसंग राहणं हे देवतांचं कर्तव्य आहे.
भगवंता, हे आता उघड्या डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे.
आज या लक्ष्मीनं आमचा नेत्र संकेत होतात. या क्षीरसागरातून त्यांना पृथ्वी तलावर साऱ्या सैन्यासहित लोटून दिलाय. हा आमचा संकेत होता. पण आगाऊ सूचना, संकट अजून संपलेलं नाही.
सूचना
काय विरोधी भरपूर आहेत तुझे. तू एवढ्या अगोदर स्वस्थ राहू नको.
आणि त्यांना सांगा, जागा जपण्याचं फार महत्व आहे तुम्हाला.
याला कारण आहे.
देवा, नाही, जागा तुम्ही दिलेला आहात आणि त्या जागेवर मी उभा आहे.
अगदी
आता माझे शत्रू अनेक झालेले आहेत, पण ते मुद्दाम ती मला जागा दिला नाही ना.
नाही,
कारण ज्या जागेवर त्या योग्यतेचाच असावा लागतो, म्हणूनच ती जागा तुला दिलेली आहे.
भगवंता, देवा,
मी तुला आगाऊ सूचना का म्हटलं तर हे एवढ्यावरच स्वस्त नाही, हे एवढ्यावरच झालं नाहीये. याच्या पुढेही महाप्रसंग निर्माण होतील. आणि ते कसे माहितीये का? अष्ट दिशांचे दिग्पाल हे कार्यरत असताना दोन जागा मृत्यूलोकातील मानवी राजकर्ता राजा दुर्जय यानं आपल्या दोन मित्रांना दिलेली आहे.
काय
आग्नेय आणि नैऋत्य या दोन दिशा त्यानं दिलेल्या आहेत. ते सांप्रत त्या जागेवर कार्यरत आहे. आता तुझी जागा सुटत आलेली आहे.
देवा,
त्या दुर्जयाला प्रतिकार करणं, त्याला सामोरं जाणं खऱ्या अर्थानं तुझं कार्य आहे. आणि तुझ्या पाठीमागं या शेषशाही भगवंताचा आशीर्वाद सदैव राहील.
मग भगवंता, आज देवतांच्या अधिकारात ढवळाढवळ एक मानव करतोय. मानवाचे चरण, मानवाचे पाय हे भूमीवरच हवे, पण आज हे काही मानव देवाधांतरी चालतात म्हणून आपणही अधांतरी चालण्याचा प्रयत्न करत आहे. मग त्यांची जागा काय आहे? ही भगवंता मी नक्कीच त्यांना लावून देईन, यात शंका नाही. फक्त तुझ्या आशीर्वादाची गरज आहे आणि वेळोवेळी पदोपदी तुझ्या सहाय्याची गरज आहे. माझ्या लक्ष्मी नारायणा, तुझा आशीर्वाद.